राज्यामध्ये शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यापासून महाराष्ट्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. राज्यामधून अनेक प्रकल्प इतर राज्यामध्ये विशेषतः गुजरातमध्ये गेले आहेत. याच्या मागे मोदी आणि शहांचाच हात आहे. नुकताच आता एक प्रकल्प परत महाराष्ट्रातून गुजरातला नेण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणारा पाणबुडी प्रकल्प गुजरातला गेला आहे. यावरूनच आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सरकारवरती निशाणा साधला आहे. खासदार संजय राऊत म्हणाले की हे सरकार स्थापन झाल्यापासून महाराष्ट्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलं आहे. हिरे बाजार, टेस्ला, पाणबुडी प्रकल्प असे मोठमोठे सतरा प्रकल्प गुजरातला गेले आहेत. गुजरातसाठी महाराष्ट्राची एक प्रकारे वाटमारी करणे सुरू आहे. एकीकडे नरेंद्र मोदी म्हणतात गुजरातचा विकास झाला तरच देशाचा विकास होईल, गुजरातचा विकास जरूर करा पण महाराष्ट्राचे लचके तोडून करू नका असं त्यांनी विधान केलं. याशिवाय तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, फक्त एका राज्याचे नाही असं सुद्धा सुनावलं. दुसरीकडे राज्य सरकारवरती सुद्धा त्यांनी संधान साधलं. ते म्हणाले हे सर्व होत असताना राज्यातलं सरकार मात्र मूग गिळून गप्प आहे. राज्यातील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दुबळे आहेत आणि मोदी भक्तीमध्ये ते महाराष्ट्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. याशिवाय त्यांनी नारायण राणे यांच्यावर सुद्धा निशाणा साधला. नारायण राणे नेहमी म्हणतात मी कोकणचा पुत्र आहे, पण त्यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढा मोठा प्रकल्प बाहेर जात असताना ते शांत का? प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.